गणपती बाप्पाच्या स्वागताच्या तयारी बघा तीन चार दिवसापासून स्टार्ट झालेली. कार्डबोर्ड वगैरे छान या टेबलला ना चिपकवून घेतल्या, त्यानंतर त्यावर काड्या उभ्या केल्या आणि काय काय करावं लागलं काड्या उभ्या करण्यासाठी म्हणजे सांगू शकत नाही, मोठ्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. सिमेंटमध्ये पाणी टाकून पातळ केलं आणि त्यामध्ये एक कापड टाकून अशा प्रकारे माउंटेन तयार केला, सोबत फाउंटेनही तयार केला. जसा विचार केला होता ना तशा बऱ्यापैकी जे आहे आमच्या डेकोरेशनने आकार घेतला होता. आता वेळ होती डिटेलिंगची. आदल्या दिवशी रात्र जागून सर्व डेकोरेशनची जी कामं आहेत ती कंप्लीट केली आणि फायनली जे आहे आज गणपती बाप्पा येणार म्हणून फायनल डेकोरेशनला सुरुवात केली. बॅकड्रॉप म्हणून ओढणीचा वापर केला. त्यानंतर हे छत म्हणून असं काहीसं तयार केलं होतं, ते वर मायक्रमच्या मदतीने लटकवलं, लायटिंग लावली, भरपूर अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत्या, पूर्ण दिवस गेला त्यामध्ये. फाउंटेन तयार तर केला होता पण एक्सायटेड होतो तेव्हा क होतं की नाही पाहायला, पण फायनली जे आहे फाउंटेन बघा काय मस्त बनून तयार झाला. आणि डेकोरेशन पण विचार केला होता त्यापेक्षा कित्येक पटीनं खूप सुंदर झालं होतं आणि मी अशी तयार झाले. त्यानंतर वाट बघत होते बाप्पांची, सो बाप्पाही आलेत आणि त्यानंतर आम्ही जे आहे बाप्पांचं छानपैकी जे आहे स्वागत केलं. त्यानंतर अगदी सिम्पलीच जे आहे बाप्पांची पूजा करून जे आहे त्यांना विराजमान केलं. त्यानंतर आरती गायली आणि बघा कितीही सुंदर तुम्ही डेकोरेशन करा पण बाप्पांसमोर सर्व काही फेल असतं. चला आता घरात फक्त सुख समाधान आणि आनंदच आनंद असणार आहे. बाय.